हॅलो पुणेकर, कसे काय? मस्त ना? मीही खूप छान. तर thanks, माझ्या दहीहंडीच्या शॉर्ट्सला तुम्ही खूप खूप छान व्ह्यूज दिलेत त्याबद्दल. आणि तसंच दहीहंडीच्या कार्यक्रमात, म्हणजे दहीहंडी त्या ज्या दिवशी होती त्या दिवशी आमच्या सोसायटीतही आम्ही दहीहंडी फोडतो आणि तसंच हा प्रसाद करतो सगळ्या सिनियर सिटीजन्स आणि आम्ही सगळ्याच सगळ्याच सोसायटीतल्या बायका मिळून दडपे पोहे हा प्रसादासाठी सगळ्यांसाठी करून आम्ही म्हणजे सगळ्या बिल्डिंगच्या बायकांतर्फे करून आम्ही बिल्डिंगमध्ये सोसायटीमध्ये वाटतो. तर तशातच आमच्या कुलकर्णी काकू, गांगल काकू अशा सोसायटीच्या ज्या सिनियर काकू आहेत त्यांनी आम्हाला दडपे पोहे, म्हणजे आम्हाला नेहमी दरवर्षी तेच सांगतात कसे करायचं, काय करायचं. तर मी म्हटलं हा दडपे पोहेचा जो आम्ही करत होतो त्यावेळेस म्हटलं तुमच्यासाठी सुद्धा दडपे पोहेची ही रेसिपी शूट करू. तर अशा प्रकारे 7 किलो पोहे सगळ्यांनी घेतलेले आहेत बिल्डिंगच्या लोकांच्या ह्याच्याप्रमाणे. आणि त्याच्यात आधी नारळाचं पाणी घातलं आहे थोडं, तुम्ही बघितलंच असेल पॅकेटमध्ये. आणि त्याप्रकारे कांदा, हा पोहे भिजवायचा नसतो दडपे पोहे, हा असाच सुका पोहे, त्याच्यात नारळाचं पाणी आधी थोडं घातलं. त्यानंतर हे 2-2 किलोच्या हिशोबाने कांदे आणि टमॅटो ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. असे आम्ही त्याच्यात छान आधी बारीक चिरून घेतले कांदे टमॅटो. सगळ्याच सोसायटीतल्या बायकांनी जमून सगळी कांदे, टमॅटो, कोथिंबीर आणि बाकीचेही जसं जसं मी आता ह्याच्यात तुम्हाला साहित्य दिसेलच त्याप्रमाणे आम्ही सगळे साहित्य हे रेडी करून आधीच घेतलेली ठेवलेली. आणि आता हे सगळं सुक्या पोहेच आम्ही छान चाळून पण घेतलेले आहेत सुके पोहे ते आधी, कारण की त्याच्यात कधी कधी घाण वगैरे असते, त्यामुळे छान पोहे चाळून घेतले. आणि सुक्या पोह्यातच थोडं आधी नारळाचं पाणी टाकलं, त्यानंतर कांदे आणि टमॅटो हे सगळे टाकून ह्याला छान आम्ही मिक्स करतोय. आणि मिक्स करताना त्याच्यात काहीही म्हणजे नाही का हे नाही टाकायचं, फोडणी वगैरे टाकायची नसते ही, किंवा भिजवायचंही नसतं, हे असंच कोरडंच सगळं टाकायला लागतं. आणि त्यानंतर काकूनी ह्याच्यात साखर टाकला हिशोबाने. साखर टाकून हे जी आहे शेंगदाणे टाकले होते, हे माझ्या मते 2 किलो अंदाजे शेंगदाणे असतील, 2 ते 1.5 किलो, जे छान खरपूस आम्ही तेलात आधी भाजून घेतले. भाजून घेऊन ह्याच्यात टाकले. त्यानंतर काकूनी ह्याच्यात साखर टाकला, आपल्या हिशोबाने घ्या साखर, कमी जास्त कसं तुम्हाला आहे. हे 7 किलोच्या हिशोबाने काकूंनी टाकलं, माझ्या मते तो पाव किलोचा होता, त्याच्यात त्याने अर्धा नक्कीच साखर त्याच्यात टाकलेली आहे, अर्धापेक्षाही जास्त, अर्धा पॅकेटपेक्षाही जास्त, म्हणजे आतपावपेक्षाही जास्त त्याच्यात साखर त्यांनी टाकली आहे. आणि हे छान करता करता दोघींनी मिक्स करत होत्या दोघी मैत्रिणी माझ्या. हात खूप छान त्यांनी 2-3 वेळा धुतलेले, त्यामुळे काही हे नाही हायजीनचं. त्यांनी आधी ग्लव्स पण घातले होते, पण ते सारखे हातातनं सुटत होते, त्याच्यामुळे मग तो काढून असा. आणि जर चमचा किंवा मोठा पळी वगैरे असं काही जरी मोठी घेतली असती तरी ते सारखं खूप जास्त सगळं हे होण्याचं शक्यता होती त्यामुळे. आणि त्यानंतर हा खोबऱ्याचा किस टाकला काकूंनी त्याच्यात, अंदाजा घेऊनच त्यांनी टाकला आहे. कसा माझ्या मते पूर्णच पाकीट टाकलं. हा साधारणतः कितीचा असेल, अर्धा किलोचा वगैरे पाकीट असेल हा. त्याच्यात तो सगळा खोवलेला नारळ असतो ओलाचा, तो सगळा त्यांनी त्याच्यात टाकला. त्यानंतर याच्यात अंदाजे काकूंनी मीठही अंदाजे टाकला त्यांच्या हिशोबाने याच्यात घेऊन. तर तुम्ही बघू शकता एक माझ्या मते हां त्यांनी अंदाजे छान याच्यात दोन दोन मोठे जो आपल्याला हे चमचा असतो त्याप्रमाणेच त्यांनी दोन मोठे मोठे चमचे त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आणि मैत्रिणी आमच्या एकदम जोरदार कामाला लागलेत, एकदम म्हणजे हात दुखून आले बिचारींचे <laughs> त्याच्यानंतर. पण हा आमचा दरवर्षी सोसायटीत बायका अगदी आवर्जून उत्साहाने करतात. हा त्याच्या मागचा खूप छान मला उद्देश वाटतो की एकत्र येऊन असं जे आपण आधी एकत्र कुटुंबामध्ये बघत होतो की सगळ्या काकू आजी ज्या रेसिपी दाखवत होत्या आणि आपण म्हणजे आत्ताच्या ज्या पिढीला, नवीन पिढीला येणाऱ्या सगळ्या शिकवत असत, त्याप्रमाणे आत्ता एकत्र कुटुंब नसले तरी सोसायट्यांमध्ये, खास करून आमच्या तर सोसायटीमध्ये मी हे नेहमीच बघते की ज्या सिनियर काकू वगैरे आहेत ते इतकं छान सांगत असतात, जसं की आपल्या घरात आई किंवा सासू सांगतात. आणि एकत्र कुटुंब जेव्हा पहिलं होतं त्यावेळेस असं खूप छान वाटायचं, पण आत्ता ते म्हणजे लुप्तच झालं एका प्रकारे. पण कधी कधी अशा कार्यक्रमांमध्ये मी खरं तर ती मजा नक्कीच लुटते. जुन्या ह्याच्याप्रमाणे मला ते छानच आठवते त्या काळाची, की अरे हे किती छान होतं त्यावेळेस असं पद्धत. आता ही फोडणी केलेली आहे तेलात, चांगलंच 1 किलो 2 किलो भर तेल असेल, त्याच्यात त्यांनी छान फोडणी करून आणलेली आहे. त्याच्यात जिरं, मोहरी आणि हिरवी सुकी हिरवी मिरची त्याचा त्यांनी त्याच्यात ठेचा करून टाकलेला आहे. आणि त्याच्यात त्याप्रमाणे छान ते फोड आणि थोडीशी त्याच्यात कोथिंबीर करून आणली होती त्यांनी. तर ही फोडणी टाकलेली आहे, फोडणी तयार करून छान. आणि फोडणी टाकल्यानंतरही ती छान मिक्स केलेली आहे त्याच्यात फोडणी करून. गरम होता फोडणी. आणि कसं आहे की ह्याच्यात पाणी नाही लागत या दडपे पोहेमध्ये, त्यामुळे ते कसं अंदाजे तुम्ही तेल किती घेताय काय घेताय हे तुमच्या किलोच्या हिशोबाने जेव्हा तुम्ही घ्याल त्या हिशोबानेच ते ठरवावे लागते. तर हा 7 किलोच्या हिशोबाने माझ्या मते तिने अंदाजे 1.5 ते 2 किलो असं ते तेल टाकलेलं आहे त्याच्यात. हा तुम्ही कॅन बघू शकता, मोठी कॅन आहे, ते दिसायला अशी दिसते पण ती मोठी कॅन आहे तशी. तर ते टाकल्यानंतर बरंचसं म्हणजे ती होतच आली आहे. आणि लिंबाचा रसही माझ्या शेजारी ती मैत्रीण माझी लिंबाचा रसही काढते त्याच्यात. आणि हा ताक आहे, ताकही अंदाजे ताक टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता, कारण की खूपही त्याला ओलं करायचं नसतं, अंदाजेच तो ताक ठेवायला लागतं. आणि मग वरून हा लिंबाचा रसही तिने घातलेला आहे. लिंबाचा रस आणि ताक असं दोन्ही अंदाजे टाकून तिने लिंबाचा रस टाकला ना की ॲसिडिटीचाही याच्यात त्रास होत नाही, कारण की पोहेमुळे खूप जणांना ॲसिडिटी होते, तर तोही त्रास आपल्याला ॲसिडिटीचा लिंबाचा रस घातल्यामुळे नाही होत.
आणि तसं अंदाजे पोहेत लिंबाचा रस आणि ताक टाकल्यानंतर त्यांनी छान तो हलवून एकजीव केला आहे परत एकदा. आणि हे वरून असं कोथिंबीर घालतो आहे. फायनल हा झालेला आहे. म्हणजे अंदाजे सगळं छान सगळं जिन्नस वगैरे अंदाजे छान टाकून काकूंनी आणि मैत्रिणींनी खूप मस्त केलं आहे. आणि परत थोडंसं पोहे, कारण की मिक्स होणं जास्त महत्त्वाचं असतं ह्याच्यात, कारण की हा कुठं गॅसवर ठेवून वगैरे फोडणी देणार नसतो, त्यामुळे हे सारखंच ते त्यांना खालीवर करून एकजीव केला की सगळे जिन्नस एकत्र छान मिक्स होतील एकजीव होऊन. त्यासाठी परत एकदा छान हलवून इथे मैत्रीण हसते <laughs> कारण की गप्पा पण खूप चालल्या होत्या. तर मी त्यांना सांगितलं की नाही, तुमचे गप्पा नाही रेकॉर्ड होणार, फक्त तुम्ही जे काही प्रोसिजर करताय तो नक्कीच रेकॉर्ड होतो आहे. तर त्याप्रमाणे हा छान मैत्रिणींनी आणि काकूंनी आमच्या सगळ्या सोसायटीच्या बायकांनी मिळून खूप छान हा दडपे पोहेचं दडपे पोहे केले होते. आणि टेस्टलाही अगदी अप्रतिम, म्हणजे जेवढे छान ते दिसतात ते त्याच्यापेक्षाही छान त्याची टेस्ट होती. एक तासभर आम्ही ते तसंच ठेवलं, कारण की कार्यक्रम सुरू होण्याला तासभर आधीच आम्ही हे करून ठेवलेलं. <laughs> ती म्हणते आमचे गप्पा नको लावू, फक्त आमचे फोटो काढ म्हणे चांगले. <laughs> तर छान फोटो नक्कीच तिचा आलेला आहे आणि गाणं लाव <laughs> असं ती म्हणत होती. म्हणलं हो, तुमचे गप्पा येणार नाही आहेत, गाणंच येईल. तर त्याप्रमाणे मस्त हा दडपे पोहेचा आमचा कार्यक्रम पार पडला होता आणि छान सुंदर टेस्टही झाली होती. ह्याच्यानंतर आम्ही है ना थोडा प्रसादसाठी देवाच्या समोर ठेवायला सुद्धा कृष्णासमोर ठेवायला प्रसाद काढून घेतला. आणि त्यानंतर ही बघा, ही मुलांची दहीहंडीची मस्त मजा, खूप धमाल केली लहान मुलांनी दहीहंडी. ही अशी आमच्या सोसायटीत मध्यभागी पार्क आहे छोटासा, जिथे लहान मुलांना खेळण्यासाठी झुले वगैरे है ना, घसरगुंडी म्हणा छोट्या हे आहेत. आणि असं थोडं बगीचा आहे मधोमध, सगळे बिल्डिंग्स आणि मधोमध बगीचा आहे, पार्किंग आणि त्याच्यात हे मोठे छोटी पार्क आहे, त्याच्यासमोर मैदानच आहे छोटा. तर इथे सगळे कार्यक्रम होतात आणि याप्रमाणे मस्त दहीहंडीही लहान मुलांनी सगळ्यांनी खूप मजा केली आणि मोठ्यांनीही त्यांची खूप छान मजा घेतली. बरोबर, हे काका आमचे, म्हणजे काका म्हणजे ते आमचे शेजारचेच आहेत, त्यांना काकाही म्हणतो आम्ही सगळेजण, देशपांडे. ते वरती मुलांना मुद्दाम ते खाली बांधलं होतं, लहान मुलं आहेत म्हणून त्यांनी स्वतः, पण काका सारखंच ते दोरी वर घेत होते पाईपनी आणि मुलांची मजा घेत होते. पण त्यातही माहिती आहे बालगोपाल आपले गोविंदा किती छान सज्ज असतात, त्यातही त्यांनी प्रयत्न करून मस्त एकत्र होऊन त्यांनी छानच हे लावली होती, म्हणजे काय म्हणतात त्याला, रांग म्हणतात वरती चढण्यासाठी, तर ती लावून थर, हां सॉरी, मस्तच थर लावून शेवटी बालगोपाळांनी ती मस्त दहीहंडी फोडली. आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी खूप खूप मस्त असं नेहमी दरवर्षी आणि प्रत्येक फंक्शन आमच्या सोसायटीत खूप छान केला जातो. हे बघा, सारखेच काका आमचे वर घेत होते, पण तरी शेवटी त्यांनी फोडलीच ती धरून. हां, आणि त्यानंतर हे स्नॅक्स आम्ही जे दडपे पोहे केले होते, सगळे लेडीज मिळून आम्ही हे दडपे पोहे सगळ्यांना वाटत होतो, म्हणजे स्नॅक्स वाटप इथं चाललेला. त्यानंतर अशा प्रकारे खूप छान एन्जॉय केला. मग आम्ही बायका बसलो आणि छान एन्जॉय केले. तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ.